नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो झटपट होणारी अशी आणि चांगली चविष्ट अशी रेसिपी, ती म्हणजे झणझणीत अशी चिकनची मिसळ. तर इथे मी साधारण 800 ग्रॅम इतकी सेमी गावठी कोंबडी घेतलेली आहे. ही प्युअर गावठी नाही आहे. साधारण मध्यम आकाराचे असे तुकडे घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बिना हाडाचंही चिकन वापरू शकता. आता इथे मी हाडासकट चिकन घेतलेलं आहे, पूर्ण कोंबडी आहे. स्वच्छ 4-5 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि यासोबत आपण इथे घेतलेलं आहे साधारण इथे मी पूर्णपणे म्हणजे जेवढी आपली कोंबडी आहे त्याच्या पावपट किंवा थोडंसं जास्त असं मालवणी वाटण घेतलेलं आहे. मालवणी वाटणाची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि हे जरा जास्त असं एकदम म्हणजे बारीक नाही आहे, थोडंसं दाटसरच आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम एका मोठ्या टोपामध्ये म्हणजे जेवढं चिकन आहे त्याच्या साधारण 5 पट मोठा इथे मी टोप घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये साधारण 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पानं छान तडतडली की आपण यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालून घेणार आहोत. आता इथे छान आपली पानं आहेत ती तडतडून झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण कांदा घालून घेतो. तर इथे 2 मध्यम आकाराचेच कांदे मी वापरलेले आहेत. कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. छान परतवून घ्यायचं आहे. कांदा आपला नरम होण्याची वाट पाहायची आहे. कांदा नरम झाला की आपण पुढचे सुके मसाले यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे कांदा मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आपण आलं लसूण याची कुठलीही पेस्ट वगैरे वापरणार नाही आहोत, कारण आपल्या मालवणी वाटणामध्ये आलं लसूण हे सर्व पदार्थ त्यामध्ये असतात. आता इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. सोबत आपण 3 चमचे इथे आपला जो शाही आपण गरम मसाला बनवला होता ज्याची रेसिपी चॅनलवरती आहे तो आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. ती डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. आता इथे मी साधारण 2 ते 2.5 चमचे इथे मिसळ मसाला घालून घेतलेला आहे. त्यासोबत आपण घालून घेतलेला आहे अगदी पाव चमचा मालवणी मसाला, 3 मोठे चमचे आपण यामध्ये धनाजिरा पावडर घालून घेतलेले आहे. आणि यावरती आता आपण कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत साधारण 2 चमचे. आता हे जे मसाल्याचे प्रमाण आहे ते आपण यासाठी जास्त घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जो कट आणि रस्सा बनवायचा आहे त्यामध्ये हा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. कट आणि रस्स्याचं जे प्रमाण आहे ते नंतर आपल्याला पुढे पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिसळ आपली दाटसर होता कामा नये. त्यामुळे आपण थोडं मसाल्याचं प्रमाण इथे वाढवून घेतो. छान आता मसाला साधारण आपल्याला 1च मिनिटं परतवून घ्यायचा आहे, कारण मसाला नाही तर खाली चिकटून करपण्याची शक्यता असते. आता इथे माझा मसाला परतून झालेला आहे. आपण स्वच्छ धुवून घेतलेलं जे चिकन होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. चिकन अतिशय स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे नको असेल तर तुम्ही बिना हाडाचंही चिकन वापरू शकता. चिकन तुम्ही बॉयलरही वापरू शकता, पण बॉयलर चिकनला तितकीशी मिसळची चव लागत नाही. आता इथे छान आपण 800 ग्रॅम इथे चिकन वापरलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे चिकन परतवून घ्यायचं आहे.
आणि छान आपल्याला मसाला त्याला कोट करून घ्यायचा आहे. तिथे व्यवस्थित आपण मिश्रण परतवून घेतलेलं आहे. चिकनला पूर्णपणे मसाला लागेल यासाठी आपण सर्व बाजूने मंद गॅसवरती चिकन परतवून घ्यायचं आहे. आता आपलं चिकन व्यवस्थित परतवून झालं की आपण थोडा गॅस मोठा करून घ्यायचा आहे. साधारण आपल्याला मध्यम आचेवरती ठेवून चिकनला पुढे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित आपलं चिकन परतवून झालेलं आहे. छानपैकी आता आपण वाट पाहणार आहोत साधारण एक 5 मिनटं आपल्या चिकनला व्यवस्थित पाणी सुटण्यासाठी. आता इथे आपण चिकनमध्ये मीठ लगेच घालून घेणार नाही आहोत, आपल्याला वाट पाहायची आहे. आता छान परतवून झाल्यावरती आपण यावर झाकण ठेवायचं आहे. थोडंसं आपण इथे झाकणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं चिकन खाली लागणार नाही. इथे मी अर्धा पेला पाणी घालून घेतलेलं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकतात पाण्याची वाफ झालेली आहे. आता वरचं गरम पाणी आपण टोपात घालून घेतलेलं आहे. छान आता आपल्या चिकनचा रंगही बदललेला आहे, चिकन थोडं शिजलेलं आहे. तर आता आपण चिकन एकदा ढवळून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता इथे चिकन अर्ध कच्चं आहे. आता पुढे आपल्याला हे चिकन साधारण 20 ते 30 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे किंवा त्याहीपेक्षा जास्त तुम्ही हे चिकन शिजवू शकता. आता या स्टेजला आपण यामध्ये मालवणी वाटण घालून घेणार आहोत. जनरली काय होतं की आपण मालवणी वाटण जे असतं ते नेहमी कुठलीही वस्तू शिजल्यानंतर घालतो, पण आता आपण इथे मिसळ बनवतो त्यामुळे इथे आपल्याला मालवणी वाटण ताबडतोबच घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण साधारण 4 चमचे वाटण घालून घेतलेलं आहे. 800 ग्राम कोंबडीच्या प्रमाणासाठी आपल्याला इथे 4 चमचे वाटण लागलेलं आहे. तर आता आपण व्यवस्थित वाटण जे आहे ते ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून झालं, आपलं मिश्रण एकजीव झालं की आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जे आपलं वाटण बनवलेलं आहे त्याच भांड्यामधून मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुढे मी अधिक पाणी घालून घेणार आहे. इथे आपण थंड पाणी वापरत नाही आहोत, कारण थंड पाण्याने काय होणार, हे जे वाटण असतं आणि आपली जी मिसळ आहे तिचा रस्सा अगदी पाणीदार आणि वेगवेगळा होण्याची शक्यता असते. त्यामुळे आता व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. आता थोडा वेळ तुम्ही वाट पाहायची आहे, कारण आपल्याला मिश्रणाला इथे थोडीशी उकळी यायला द्यायची आहे. आता इथे मी साधारण वाटणातलं जे पाणी होतं ते एक ग्लासभर घालून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ वाट पाहायची आहे. आता इथे छान एकत्र ढवळून झालेलं आहे. आता याच्या पुढे आपण यामध्ये साधारण 5 ग्लास, म्हणजे कडकडीत असं नाही पण अगदी कोमट असं पाणी घालून घेतलं तरीही चालेल, पण आता इथे थोडं मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर 5 ग्लास आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला ही मिसळ जी आहे ती पातळ करून घ्यायची आहे. आता वाट पाहायची आपल्याला छान ही मिसळ पुढे शिजण्याची. तर इथे आपल्याला बेस जी करी आहे त्यामध्ये काहीही चेंज नाही करायचं आहे. चिकन आपल्याला फक्त शिजण्याची आता वाट पाहायची आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं तुम्हाला इथे वाढवावं लागेल, कारण आपल्याला जो रस्सा आहे तो पातळ ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता 15 मिनिटांनी छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि पुढे याला साधारण 15 मिनिटं अजून शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपलं इथे पाणी आटलेलं आहे. तर आता इथे आपण पुन्हा एकदा 2 ग्लास आपण गरम पाणी घालून घेणार आहे, कारण इथे जास्त आपल्याला करी जी आहे म्हणजे आपला जो रस्सा आहे तो दाटसर करायचा नाही आहे. आता इथे छान आपण 2 ग्लास गरम पाणी घालून घेणार आहोत आणि पुढे अजून याला आपण 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. आता इथे बघा तुम्ही पाहू शकतात मस्त याला कट यायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला अशीच करी हवी आहे. तिथे 2 ग्लास पाणी घालून आपल्याला छान हिला मंद गॅसवरती झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण लावून छान शिजवून आपल्याला 10 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. तुम्ही आता पाहू शकता आपली करी मस्त तयार झालेली आहे. एका साईडला आपल्याला मस्त इथे कट आलेला आहे आणि हा कट आता आपण काढून घेणार आहोत. थोडा वेळ गॅस बंद करून घ्यायचा आहे. छानपैकी आपल्याला याला एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता थोडा एका बाजूला मसालाही आलेला आहे. आपण हा सर्व मसाला आता एकत्र करून घेणार आहोत आणि सोबत तुम्ही पाहू शकता असा मस्त कटही आलेला आहे. तर आपल्याला थोडंसं हे मिश्रण आहे ते कट काढून घ्यायचं आहे, म्हणून थोडंसं झाकून थोडंसं गार करायला ठेवायचं आहे. अतिशय गार नाही करायचं आहे. हे बघा आता इथे कोमट असताना हा कट व्यवस्थित आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा कट काढून घेऊ शकता, कारण आपल्याला मिसळ सर्व करताना या कट लागणार आहे. आता इथे मी एका छोट्या वाटीमध्ये हा कट काढून घेते आहे. तुम्हाला जर कट नको असेल तर तुम्ही डायरेक्ट मिसळ सर्व करू शकता. आता मिसळ आपली हलकीशी थंड झालेली आहे, पूर्णपणे थंड नाही झालेली आहे, मस्त कडकडीत गरम आहे मिसळ. आता आपण मिसळ सर्व करायला घेऊया. आता इथे मी एका ताटामध्ये कांदा, लिंबू, कोथिंबीर सोबत कट आणि पाव घेतलेला आहे आणि आपल्या सर्विंग प्लेटमध्ये मी इथे मिसळ काढून घेते. तर इथे साधारण 2-4 आपण तुकडे घेतलेले आहे चिकनचे, त्यासोबत आपण भरभरून कट घेणार आहोत आणि सोबत आपण आपल्या मिसळचा रस्सा घालून घेणार आहोत. तर इथे साधारण 5-6 चमचे मी मिसळचा रस्सा घालून घेतलेला आहे. आता छान असा कडकडीत मिसळचा रस्सा सर्व करायचा आहे. त्यावरती आपण फरसाण आपलं भुरभुरून घ्यायचं आहे आणि वरून आपण कांदा आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. अशी झटपट आपली मिसळ तयार होते आणि ही मिसळ अफलातून लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. मंडळी, बऱ्याच दिवसापासून काही माझ्या पर्सनल कारणामुळे चॅनलवरती रेसिपी थोड्या उशिराने येत आहेत, पण तुमचा मला असाच सपोर्ट राहावा यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या काही कॉमेंट्स असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.